आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव शॉटी व्हॉलीबॉल स्पर्धाचं उद्घाटन 30 वर्षानंतर पहिल्यांदा आयोजन. चाळीसगाव शहरात प्रसिद्ध व्हॉलीबॉलपटू, चाळीसगाव पंचायत समितीचे माजी सभापती दिवंगत सूर्यभान सीताराम घोडे यांच्या स्मरणार्थ अंधशाळा व्हॉलीबॉल संघ व संजय सीताराम खोडे सर्व मित्रपरिवार यांच्या माध्यमातून राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असून दिनांक 3 एप्रिल रोजी येथील अंधशाळेच्या पटांगणावर या स्पर्धाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश संगीतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी माजी खासदार उन्मेष पाटील, माजी आमदार साहेबराव घोडे, चाळीसगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष देवयानी ठाकरे तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेती रेखा धनगर आदी मान्यवर उपस्थित होते. निवृत्त न्यायाधीश संगीतराव पाटील व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या हस्ते सामन्याचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी मालेगाव येथील दोन संघांमध्ये पहिला सामना झाला. जवळपास 40 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला असून चाळीसगाव शहरातील क्रीडाप्रेमी तसेच विविध संस्थांचे पत्रकार यावेळी उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.